देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी सात नोव्हेंबर या दिवशी दिल्ली येथे संपूर्ण वंदे मातरम् गीत हे नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी हे एका कार्यक्रमाच्या माध्यमातून एक भव्य असा कार्यक्रम हा दिल्ली येथे आयोजित केला आहे. खरं तर या कार्यक्रमाच्या माध्यमातून देशात आणि महाराष्ट्रातील प्रत्येक नागरिकांनी या गीताला दीडशे वर्ष पूर्ण झाली आहेत हा विषय सामान्य नागरिकांपर्यंत पोचवणं, ठिकठिकाणी हे गीत जे आहे संपूर्ण वंदे मातरम् हे गायलं जाणं, शाळा शाळांमध्ये त्याचे कार्यक्रम करणं आणि सर्व शासकीय कार्यालय असतील या कार्यालयांमध्ये मुख्यमंत्री हे स्वतः सर्व देशभरामधले सर्व मुख्यमंत्री हे तर कार्यक्रम घेणार आहेत, परंतु सर्व जिल्हा जिल्ह्याचं असणारं जे मुख्यालय आहे त्या मुख्यालयांवरती सुद्धा त्या त्या ठिकाणच्या असणाऱ्या शासकीय कार्यक्रम म्हणून प्रत्येकाने तो करावा अशा पद्धतीचं आपलं देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी संपूर्ण देशाला विनंती केलेली आहे. त्यामुळे हा कार्यक्रम आणि या कार्यक्रमाला आपणही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवणं किंवा हा कार्यक्रमाची असणारी महत्त्व हे पोचवणं हे अत्यंत गरजेचं आहे. पूर्ण देशभरामध्ये दीडशे हे कार्यक्रम करण्याचं सरकारच्या माध्यमातून योजलेलं आहे आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा त्या संदर्भात पंधरा हे कार्यक्रम करण्याचं ठरवलं आहे. मुंबई या भागांमध्ये, मुंबई शहर ज्याला म्हणतो त्यामध्ये पाच कार्यक्रम असणार आहेत आणि त्या व्यतिरिक्त वेगवेगळ्या महाराष्ट्रातील भागांमध्ये दहा ठिकाणी दहा कार्यक्रम हे होणार आहेत. त्यामुळे हे दहा कार्यक्रम कोणत्या कोणत्या ठिकाणी होणार आहेत त्याची माहिती आपल्या सर्वांसमोर द्यावी यासाठी ही पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली आहे. नागपूरमधला जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून आदरणीय केंद्रीय मंत्री आणि आमचे सर्वांचे नेते आदरणीय नितीन गडकरीजी हे उपस्थित राहणार आहेत आणि त्या कार्यक्रमाचं प्रमुख म्हणून प्रवीण दटकेजी त्या ठिकाणचे आमदार हे असणार आहेत. त्या व्यतिरिक्त अकोला अकोल्यामध्ये जो कार्यक्रम होणार आहे त्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आदरणीय महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेजी हे असणार आहेत आणि त्या ठिकाणी विजय अग्रवाल पूर्व महापौर यांच्याकडे तिथली असणारी जबाबदारी असणार आहे.
ठाण्यामधला जो कार्यक्रम आहे तो ठाण्यामधल्या कार्यक्रमाला मी स्वतः त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे आणि Niranjan Davkhare जी हे या कार्यक्रमाचे प्रमुख असणार आहेत. त्या व्यतिरिक्त रायगडमध्ये जो कार्यक्रम होणार आहे त्या रायगडमधला जो कार्यक्रम आहे तो आदरणीय त्या कार्यक्रमाला वनमंत्री आदरणीय गणेश नाईकजी हे प्रमुख अतिथी असणार आहेत आणि प्रशांत ठाकूरजी हे त्या कार्यक्रमाचे प्रमुख असणार आहेत. पुण्यामधला कार्यक्रम जो आहे त्या पुण्याच्या कार्यक्रमाला आदरणीय राज्यमंत्री मुरली मोहोळजी हे चंद्रकांतदादा आणि त्याच व्यतिरिक्त आशिष शेलारजी अशी मंडळी ही या कार्यक्रमाला मुख्य अतिथी आहेत आणि पुनीत जोशी त्या ठिकाणचे भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे सरचिटणीस हे त्या ठिकाणी प्रमुख असणार आहेत. अहिल्यानगरमधल्या कार्यक्रमाला आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील हे त्या ठिकाणी प्रमुख अतिथी असतील आणि डॉक्टर सुजय विखे पाटील हे त्या ठिकाणी कार्यक्रमाचे प्रमुख असणार आहेत. कराड आणि सातारा याचा एकत्र कार्यक्रम असेल आणि या कार्यक्रमाला त्या ठिकाणी शिवेंद्रराजे भोसले मंत्री हे त्या ठिकाणी प्रमुख अतिथी असतील आणि अतुल भोसलेजी त्या ठिकाणचे आमदार हे त्या ठिकाणाचे प्रमुख असतील. जळगावमधल्या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी गिरीश महाजनजी हे त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि मंगेश चव्हाणजी हे त्या ठिकाणचे आमदार हे त्या ठिकाणी प्रमुख असणार आहेत. त्या व्यतिरिक्त धुळ्या धुळेमधील जो कार्यक्रम आहे हा धुळेमधल्या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी जयकुमार रावलजी असणार आहेत आणि अनुप अग्रवाल धुळ्याचे आमदार हे त्या कार्यक्रमाचे प्रमुख असणार आहेत. छत्रपती संभाजीनगर या कार्यक्रमाला आदरणीय पंकजाताई या प्रमुख अतिथी असतील आणि अतुल सावेजी त्या कार्यक्रमाचे प्रमुख असणार आहेत. कुलाबा मुंबई येथील जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी मंगलप्रभात लोढाजी असणार आहेत आणि त्या ठिकाणी शरद चिंचणकर हे त्या ठिकाणचे कार्यक्रमाचे प्रमुख असतील. मानखुर्दमधला जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी जे आहेत ते मिहीर कोटेचाजी असतील आणि चंद्रकांत मावळकर हे त्या कार्यक्रमाचे प्रमुख असणार आहेत. अंधेरीपूर अंधेरीमध्ये असणारा जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाला आदरणीय मुंबईचे अध्यक्ष व आमदार आदरणीय अमित साटमजी हे त्या कार्यक्रमाचे मुख्य अतिथी असतील आणि विठ्ठल बंदिरे हे त्या कार्यक्रमाचे प्रमुख असणार आहेत. मालाड पूर्व येथील कार्यक्रमाचे मुख्य अतिथी जे आहेत ते योगेश सागर असणार आहेत आणि विनोद शेलारजी हे त्या कार्यक्रमाचे प्रमुख असतील.
सायनमधील कार्यक्रम जो होणार आहे त्या कार्यक्रमाला आदरणीय प्रसाद लाडजी हे मुख्य अतिथी असतील आणि त्या कार्यक्रमाचे प्रमुख हे संदीप धाम हे असे असे पंधरा पंधरा कार्यक्रम हे सात म्हणजे उद्या सकाळच्या प्रहरा पहिल्या प्रहरामध्ये हे कार्यक्रम दहाच्या नंतरच्या काळामध्ये सर्व ठिकाणी करण्याचं ठरवलेलं आहे. या कार्यक्रमाच्या ठिकाणी संपूर्ण वंदे भारत मातरम जे असणारं जे राष्ट्रगान आहे त्या राष्ट्रगानाची प्रत आहे ती प्रत तिथे उपस्थित असणाऱ्या सर्व नागरिकांना देण्यात येईल आणि तो पूर्ण सर्वांनी मिळून सामूहिकदृष्ट्या हे वंदे मातरम हे गायचं आहे. आणि आपण सर्वांनी हा जो कार्यक्रम आहे तो कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आपण सर्वांनी सहकार्य करावं ही आपणा सर्वांना विनंती. धन्यवाद.